नमस्कार माझ्या बहिणीनो, भावानो, नवरात्रीच्या तुम्हाला माझ्याकडनं मंगलमय शुभेच्छा बरं का. आज नवरात्रीचं दिवस, पहिला दिवस. आज पांढऱ्या रंगाच्या साडीचं वस्त्र परिधान केलंय देवीनं. आणि वावरी आणायला मी अशी म्हणजे जी घट बसवायला आपल्याला वावरी लागणार आहे ती मी चालली होती रानात. तर रानात बघा असं पाणी साचले, कुठनं आणायची वावरी, एवढा पाऊस म्हणता असं पाणी वाहतंय हो. इतका पाऊस पडलाय नवरत्नाच्या घटात पाऊस सापडल्यामुळं इतका पाऊस पडलाय ना, पाण्यात अक्षरशः लोकांची पिकं येते. पाऊस हा गरजेचाच आहे बरं का मित्रांनो, पण हे कसं झालं या इतकं बेकार अवस्था झाली ना, धड कुठं वावरताही नाही, कुठं जाताही नाही, एकदम असं जनावरांचं तर एवढं हाल, कुठं बांधायची काय करायची एवढ्या चिखलात ती कसं बघा गे नुसतं. आता ही रानात हो का पूर्णपणे पाणी चाललंय, एवढं हाल. आता घट बसवायसाठी आपल्याला जी वावरी म्हणजे वावरीच म्हणते ती बरं का, मला आत्याने शिकवलंय ते, म्हणजे मामा आत्या होती त्यावेळेस मला ती सांगितलं होतं त्यांनी, वावरी म्हणजे माती, मातीलाच वावरी म्हणते ती, जे आपल्याला धान्य लागतं ती कोण 7 प्रकारची घेते ती, त्यात जवस काय असेल ती मका कडधान्य पाहिजे ते आपल्याला किंवा धान्य असं मिळून सगळं वावरी तयार करून ती धान्य त्याला येतानाच आम्ही आणली बरं का तुळजापुरात गेल्यावर आम्हाला तिथंच त्या देवीच्या दरबारातच असं सगळं होतं विकायला, त्यामुळे आम्ही तिथनंच ती धान्य आणले ती जेणेकरून परत अडचण येऊ नये म्हणून. पण आता जी आपल्याला लागणारी माती आता ही कसलं झाले बघा, नुसतं चिक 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 असं शेळ्यांचं पायसुद्धा त्यामध्ये घुसत्यात आहे, त्यामुळं आता वावरीला एकदम अडचण येणार आहे. हिथं नाही तर दुसरीकडे जाऊन तरी ती घेऊन यावं लागणार आहे. घट स्थापना, आज घट स्थापना करायची योग्य वेळ आहे असं म्हणजे मी पण पाहिले बघितले, त्यामुळं जी 1पासनं 12पासनं पुढं करायचं आहे. शेळ्या बांधले ते एवढं असं नुसतं बघा निवांत बसले ते, खायचं तर राहिलं, कारण असं नुकसानच आहे. मध्ये कसं आहे माहीत आहे का, केस कापू नये, नख कट करू नये, असं काहीतरी नियम आहे तर देवाचा इथं आपण जे जास्तीत जास्त करून पाळण्याचा प्रयत्न करायचा. एवढं 9 दिवस असते तर जेणेकरून आपल्याला त्यातनं काहीतरी शिकायचं असतं. सगळं एकदम व्यवस्थित आहे. ज्योत आल्यामुळं आवाज यायला लागलाय, गावात ज्योत आले त्या दर्शन घ्यायची लई इच्छा होती मित्रांनो, पण असं एवढं बेकार कंडिशन झाली रोडची, वाहनं जाणं शक्य नाही, गाड्या स्लिप होते त्या, त्यामुळं ह्यांनी नको म्हणलं, जाऊन आलोय का तर तुळजापूरला. हाई घरचं जी देव आहे तर ती गादीवर बसवून आपल्याला ती घट बसवायचं इथं. मी आलती आत्ता, पण इथं काय भेटू ना, बघायचं ताई काय म्हणते त्या ताईला विचारून, ताई मग कुठं जरा जरा बऱ्यापैकी अशी वावरी तिकडं असेल तिथनं आम्ही दोघी जाऊन आणून. आता जास्त करून सहारा ताईचाच आहे. ताई मला जे सांगतेल्या जसं कर तसंच मी करणार आहे, कारण येतानाच आम्ही ती जे लागणार आहे साहित्य ते आणलंय बऱ्यापैकी, फक्त हे राहिले बघा वावरी. म्हणजे शेतकरी बांधव आहे आपण मित्रांनो, कुठं पण वावरी भेटेल असं वाटलं होतं, पण जे पावसानं एवढं ही झाले ना, अक्षरशः पाणी साचले, काय म्हणून करायचं सांगा. एवढं आता म्हणलं होतं मका घालवली तर म्हणलं काय तर पटकेनं पीक करावं, पण पावसानं एवढं नुकसान झालं या. आता पाणी साचल्यामुळं ट्रॅक्टर तर काय आतमध्ये घालता येत नाही, गुडघ्या इतकं पाय घुसतेत आहे, त्यामुळं आतमध्ये तर काय जाता येत नाही. आता ह्याला करावा वापसा यायचा. आज आबाळ आल्यासारखं नाही, पण पावसाचं काय सांगता येत नाही, पाऊस कधी येईल. ऊन तर नाहीच अजून, पाऊस येणारच असं वाटतंय मला अंदाजे. किती पाणी बघा, नुसतं पाझर लागले तर या घराला, टेबलं लागले तर या असं वली वली. मी तुम्हाला म्हणलं होतं आमचे घर जे माळवदाची ती ती गळती ती ते असं पूर्ण पाणी पाणी गळलं या त्याच्यावर, इतकं गळलंय ना, रात्री पाऊसच एवढा होता. आता मी चालले खाली, तुम्हाला सांगते. आता बघा हे पाणी सगळ्या रस्त्याला पाणीच आहे, किती पाणी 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 झाले नुसतं. आपल्याला एवढं असून वाईट वाटतं या. अक्षरशः आम्ही येताना एवढं बघितलंय मी, पाण्यात कणस आहे ती अशी वर पोहत होती, इतकं पाणी चालू पिकामध्ये पाणी पडला म्हणजे दुष्काळ पडतो, आणि नाही म्हणजे हे आता पाण्यानं आम्हाला एवढं तरमळ वाटते, एवढं वाईट वाटतंय की जेणेकरून पाणी एवढं साचलंय तरी माणसाला वाटतंय पाणी लय आहे. हाय बरं का मकत पाणी, पण काय काय ठिकाणी अशी वाहून गेलेली ती सोयाबीन, ज्या मटक्या फुटत ती असेल ती अशी वाहून गेले त्या, त्यांनी काय करायचं, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं. खरंच शेतकऱ्यांचं अवघडच आहे, करल त्यात नफा नाही, तोटाच आहे. कुठं योग्य दर भेटत तर नाही तर नाहीतर या काही असं असते. काय कसं असेल तसं देवानं ठेवल तसं राहावं लागतंय. निसर्गाचा नियम आहे तर निसर्गाला काय आपण हात लावू शकत नाही. जसं ती आलं काय आपण त्याला काय हात लावू शकत नाही, त्यामुळं पाऊस ही येणारच, चालू राहणार. तुळजापूरनं आलो, व्यवस्थित दर्शन ते झालं. घरी आल्यावर ताई म्हणल्या ओंकारचा बड्डे आहे, मग काय तिथनं तयारी.
एवढं म्हणतात. आणि त्याच्या वाढदिवसाला एक महत्त्वाचं कारण काय सांगू का, मी पण तुम्हाला म्हणलं नाही कारण सरप्राईज होतं. अगोदरच काय ठरलं होतं, ओंकारला म्हणजे सांगायचंच नव्हतं त्याला. ताई वरडल्या होत्या, तुळजापूरनं एकतर कंटाळून आलूया आणि त्यात तुझा बड्डे कुठं करायचा. परत त्याला ती नियोजन ठरवलं, ती इतका रागाला गेलता पण केला बड्डे. तुम्हाला तर माहीतच आहे रात्री बड्डे साजरा केलेला. ताई एवढं भारी वाटलं ना त्याला, एवढं मोठं सरप्राईज. आणि आम्ही विशेषतः बरं का एवढी सजावट ती करत नाही ताईच्या टायमिंगला किंवा दादूच्या टायमिंगला असू. आणि आज पहिल्यांदा त्याच्या टायमिंगला एवढी सजावट ती केली, ती एकदम भारी वाटलं. कसं आहे माहीत आहे का, मन आणि इच्छा प्रत्येकाला असती. मग त्यात माझा एक विषय काय झाला माहिती आहे का मित्रांनो, मला सुद्धा वाटतं आता मी दुसऱ्यांचं बघते ना ती बड्डे तसं म्हणजे साजरं केलेलं, मला पण वाटतं कुठं तर आपल्या पण लेकरांचं तसं बड्डे साजरा करावं होतं. कुठं तर परिस्थिती असते, परिस्थिती नाजूक असली ना मित्रांनो बऱ्याचशा गोष्टी होत नाही, त्या इच्छा असून काही नाही, परिस्थिती नाजूक असली ना खरंच एवढं अवघड आहे ना. खरंच गरीब नसूनही पण आता ती वेळेवर ती आहे, कसं असतंय कष्ट ती करतो आम्ही पण, ज्या घरी अडचणी असते त्या ती त्यात पैसा लागतो. आता हीच पिकं ती करायची म्हणलं, पिकातनं पण कसं आहे बघा, पिकाला जेवढा खर्च होतो तेवढा सुद्धा खर्च आमचा निघत नाही. काय सांगा बरं आता ह्या पिकामध्ये ज्यावेळेस आम्ही मोरघासाला मका दिली त्यावेळेस ते ज्याचं गुंठ्यावर पैसे काय असतील. आता एक हिरवी वैरण आहे म्हणून काय वाटत नाही, जर हीच वैरण पुढं गेली असती, जी वाळली असती ना, आता जे पाऊस चालू असता वैरण पूर्णपणे सडली असती, काय उपयोग आहे सांगा त्या वैरणीचा. असं ह्या पावसाचा दुष्परिणाम आहे तो. पाहिजे गरज आहे पण एवढा पण नाही की असं इतका पाहिजे असं नाही. पावसाची गरज प्रत्येकाला आहे, पण ही कसं आहे जास्त जास्त व्हायला लागला, जेणेकरून पिकांचं नुकसान व्हायला लागले. पावसाचं काही हो का आता चालू तरी नशीब आम्ही ह्याला तुळजापूरला गेलो त्यावेळेस पाऊस नव्हता. आता तुळजापूरला जेव्हा जाऊन आलो माघारी त्यावेळेस जेव्हा मी व्हिडिओ ती बघितलं इतका पाऊस चालू आहे ना तिथं, खरंच तिथं म्हणायला लागली ती जी तुळजापूरला कोण यायला निघाले त्यांना म्हणजे सावध करण्यासाठी त्यांनी सांगितले की पाऊस पडायला लागलाय म्हणून, तर याच्या टायमिंगला विचार करून या म्हणून सांगितले.